ह्या सगळ्याला परमिशन कसं दिलं गेलं हाही एक प्रश्न आहे. आज शेळकी भागातल्या आता नवीन लेआउट आहे, तिथंही नाले बंद करून त्याला लहानशा नळ्या घालून ड्रेनेजच्या आणि त्या नळ्यामधनं पाणी वाहून जाण्यासाठी तेवढं त्या आणि त्याच्यावर रस्ते करण्याची परवानगी पण सुद्धा ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला असता आपल्या या वसंत विहार आणि अवंतीनगरमधनं जाणारा नदी आदिला नदी हा तर आदिला नदी हा पूर्णपणे बुजूनच गेलेला आहे. म्हणजे आदिला नदी हा नाल्यामध्ये रूपांतर करून करण्यात आलेला आहे. आदिला नदीच्या सगळ्या पात्रामध्ये मोठमोठे घरं झालेले आहेत, त्या पात्रामध्ये न लेआउट होऊन प्लॉटिंग झालेले आहेत. ह्या सगळा विचार केला असता हा फार मोठ्या प्रमाणात धोकादायक परिस्थिती पुढे येणार आहे. कारण पावसाचा प्रमाण जसजसं वाढतो आणि गेल्या दोन तीन वर्षाचा विचार केला असताना पावसाचं प्रमाण प्रत्येक वर्षी वाढत चाललेलं आहे आणि अचानक पडणारा असा हा ढगफुटीसारखा प्रकार आणि त्यामुळं होणारा पाऊस, अचानक एका रात्रीमध्ये पाच पाच इंच होणारा पाऊस आणि त्यामुळे ह्या पर पूर परिस्थिती निर्माण होणार सदृश्य पूर परिस्थिती सदृश्य निर्माण सोलापूरमध्ये बघायला मिळत आहे. ह्याच्यासाठी शासनाने ताबडतोब उपाय करायला पाहिजे. आज आज महानगरपालिकेचे आयुक्त साहेब तिथं आलेले आहेत, येऊन सगळं त्यांनी परिस्थितीचं पाहणी केलेलं आहे, त्याच्यावर ॲक्शन घेतो म्हणतात, पण महानगरपालिकेच्या आयुक्तांनी लवकरात लवकर ॲक्शन मोडमध्ये यावं आणि ही यंत्रणा चालवावी. दुसरी गोष्ट म्हणजे आज जिल्हाधिकाऱ्यांनाही फोन केला, जिल्हाधिकारी म्हणले की ताबडतोब आपण पंचनामे करू आणि ज्यांच्या घर घरच्या नुकसान झालेलं आहे किंवा काय नुकसान झालं आहे त्याचंही आपण पंचनामा करू. पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर मदत मिळावी असं असं त्यांना मी सांगू इच्छितो. आणि आजची ही परिस्थिती बघितली असताना फार वाईट परिस्थिती सोलापूर शहराच्या या ड्रेनेज आणि नाले यांची परिस्थिती फार मोठ्या वा वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं महानगरपालिकेच्या चुकीमुळं या सर्वसामान्य माणसाला त्याचं शिक्षा भोगावी लागते.